वस्तीगृहात पिझ्झा मागवला म्हणून नोटीस देण्यात आली आहे. Pimpri Chinchwad मधील मागासवर्गीय वसतिगृहातला हा प्रकार आहे. कारवाईची चौकशी करावी, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं सध्या ही मागणी केली आहे.
ही शिस्त ही नक्कीच असली पाहिजे, नियमांचं पालन देखील केलं पाहिजे, पण हे करत असताना माझी कुठलीही विद्यार्थिनी किंवा कुठलीही युवती ही या वसतिगृहापासून किंवा शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. त्यांना या सगळ्या गोष्टीपासून मुकावे लागणार नाही याची जबाबदारी खरं तर आपल्या सगळ्यांची आहे.
पिझ्झाचा बॉक्स आढळलेला आहे. त्यानंतर आम्ही मुलींना विचारणा केली की जर कोणी खाल्लं असेल तर तुम्ही ते मान्य करा, आपण हा विषय इथेच मिटूया आणि मग तुम्ही यापुढे मात्र अशी दखल घ्या की यापुढे आम्ही बाहेरचं काही खाद्यपदार्थ खाणार नाही. यापैकी चारीपैकी एकही मुली मान्य करत नव्हती, म्हणून त्यांना फक्त समज देण्यात आलेली आहे की तुम्ही तुमची चूक मान्य करा. वसतिगृहातील मुलींना फक्त समज द्यावी म्हणून ते पत्र दिलेलं होतं, त्यांना वसतिगृहातून काढून टाकण्यात आलेलं नाही.
हा, त्या बोलल्या होत्या, पण ज्यांनी कोणी ही चूक केली ती मान्य करण्यात यावी ह्याच्या खातीर त्यांनी आम्हाला अशी नोटीस दिली होती की तुम्ही गुन्हा कबूल करा व विषय इथे सोडून द्या, कारण hostel चा नियम भंग होतोय किंवा न पाळला जातोय ह्याचा मेसेज hostel मध्ये दुसऱ्या मुलींपर्यंत पण चुकीच्या पद्धतीने पोहोचतोय. त्याच्या खातीर त्यांनी फक्त आम्हाला एक वॉर्निंग लेटर दिलं, त्याच्यावरून रेस्टिगेशन वगैरे असं काहीही झालेलं नाहीये.